नमस्कार, palghar times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छेडा स्पेशालिटी फूड्स प्रायव्हेट लिमिटेडकडून रासायनिक सांडपाणी नाल्यात, भूमिपुत्र विकास फाउंडेशनकडून कारवाईची मागणी. वाडा तालुक्यातील अंभई गावातील छेडा स्पेशालिटीज फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून रासायनिक सांडपाणी थेट नैसर्गिक नाल्यात सोडल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून शेती, विहिरी आणि नाले यावर गंभीर परिणाम झाल्याचे समोर आले आहे. या संदर्भात भूमिपुत्र विकास फाउंडेशन वाडा यांच्या वतीने जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना तक्रार देण्यात आली आहे. फाउंडेशनचे अध्यक्ष शेखर पवार यांनी कंपनीकडून ZLD व CTO अटीचे उल्लंघन झाल्याचा आरोप केला आहे. कंपनीचा ETP व ZLD plant कार्यरत नसल्याने रासायनिक सांडपाणी थेट नाल्यात सोडले जात आहे. या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून ग्रामस्थांच्या आरोग्यावर परिणाम झाला आहे. फाउंडेशनकडून कंपनीची तात्काळ तपासणी करून नमुने घेण्याची, उल्लंघन सिद्ध झाल्यास परवाना रद्द करण्याची व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनाची प्रत तहसीलदार वाडा यांना देण्यात आली आहे.